Okay sir, start.
आज आयुक्तांसोबत बैठक 4.5 तास चालली. भरपूर विषय होते. आमदार दत्तात्रय सावंत, आमदार बाळाराम पाटील, आमदार विक्रम काळे, आमदार सुधीर तांबे आणि संघटनांचे प्रतिनिधी होते. या बैठकीत फक्त नैसर्गिक वाढबद्दल तेवढं बोलतो की नैसर्गिक वाढीच्या 12-13पर्यंतच्या सर्व तुकड्यांची माहिती उपसंचालक स्तरावर आणून ती संकलित करण्याचं पत्र उद्या आयुक्त शिक्षण हे निर्गमित करणार आहे आणि सोबतच सदर प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याच्या दृष्टीने शासनालाही एक पत्र उद्या निर्गमित होणार आहे. हे पत्र आल्यानंतर व्हॉट्सॲपवर टाकलं जाईल. आपले प्रतिनिधी उपस्थित होते, चर्चा नीट झाली आणि नैसर्गिक वाढीच्या तुकड्यांचा प्रश्न लवकरच सुटेल असा मला विश्वास आहे. ठीक आहे,
आज झालेल्या बैठकीमध्ये माननीय आमदार श्री देशपांडे साहेब, सावंत साहेब, बाळाराम पाटील साहेब, विक्रम काळे साहेब आणि तांबे साहेब यांनी जी आग्रही भूमिका धरली की नैसर्गिक विनावित वाढीव वर्ग तुकड्यांचं ज्यांचं वय 5 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांची माहिती शिक्षणाधिकारी मार्फत उपसंचालक यांच्या स्तरावर आणून जमा करून ठेवून येत्या 26 तारखेपर्यंत माननीय शिक्षण मंत्री महोदय यांचं ते पत्र निर्गमित करून ती माहिती लवकरात लवकर संचालकांच्या स्तरावर आणून पुढची प्रक्रिया करतील. ही भूमिका मांडल्याबद्दल आम्ही सर्व विनावित जेवढे जमलेलो बांधव आहोत वाढीव तुकडीवरचे सर्व आपले आभारी आहोत साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
चला.